नमस्कार प्रेक्षकांनो, आता जी व्यक्ती घरातून गेलेली राहते ती व्यक्ती परत घरात येऊन मंजिरीचा खेळ खल्लास करते आणि तिचा असली चेहरा घरच्यांसमोर उघड आणते. तेवढंच नाही तर तिला डायरेक्ट कायमची घेऊन जाते आणि तिच्या विरोधात फार मोठा असा निर्णय घेते. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे मंजिरी म्हणते आता फक्त थोडाच वेळ, तर आता थोड्या वेळामध्ये मी त्या अंबिकाला ना कायमची कैद करून टाकेल. एकदाची अंबिकाला मी कैद केलं ना मला मीराला मारणं सोपं जाईल. मागच्या वेळेस मी त्या अंबिकाला कैद केलं होतं पण माझी शक्ती काही देखील एक काम केली नाही आणि ती अंबिका त्याच्यातनं सुटली होती. यावेळी मी त्या अंबिकाला पण कैद केलं आणि त्या महागौरीला पण कैद करून टाकेल मी. जी महागौरीची जी शक्ती त्या म्हातारीमध्ये त्या म्हातारीला पण मी कायमचंच संपवून टाकेल असं मंजिरी म्हणू लागत असते स्वतःशीच. पण प्रेक्षकांनो, आता इकडे महागौरी आजी डायरेक्ट शिवनाथ पुढे येते. आता महागौरी आजी शिवनाथ पुढे येऊन म्हणते, शिवनाथ मी तुला काय सांगते तू ते नीट ऐक. तेव्हा शिवनाथ बोलतो, काय काय सांगायचं आहे बरं तुम्हाला? तेव्हा आता महागौरी आजी म्हणते शिवनाथला, तुझ्या दोघी मुलींचा जीव धोक्यामध्ये आहे, तुला त्यांना वाचवायचं आहे. तेवढा शिवनाथ बोलतो, माझ्या दोघी मुलींचा जीव धोक्यात आहे म्हणजे असं नेमकं काय बोलते आहेस बरं तू? तेव्हा आता महागौरी आजी म्हणते, ती एक वाईट शक्ती, जी वाईट शक्ती तुझ्याकडनं विद्या शिकून गेली होती ना, ती वाईट शक्ती आता परत आली आहे. मी एवढंच सांगू शकते, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. असं म्हणून महागौरी आजी प्रेक्षकांना तिथून निघून जाते. आता इकडे शिवनाथला फार असं टेन्शन आलेलं राहतं. शिवनाथ बोलतो, नक्कीच काहीतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे बरं, मला काहीतरी बघावं लागेल. आता इकडे शिवनाथ म्हणतो, आता मला आहे ना मीरा पुढे जावं लागेल, मला मीराला भेटायला जावं लागेल. असं म्हणून प्रेक्षकांना आता इकडे शिवनाथ पण आहे ना मीराच्या घरी पोचतो आणि फार मोठ्याने मीरा मीरा असा आवाज देतो. आता मीरा पण तिथे येते. मीरा म्हणते, वा बाबा बाबा तुम्ही आलात, चला बरं या या घरात बसा. तेव्हा शिवनाथ बोलतो, नाही मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे, माझं काय म्हणणं आहे ते ऐकून घे तू, चल बरं माझ्याबरोबर दोन मिनटं इकडे. तेवढ्यात मीरा बोलते, काय झालं बरं? शिवनाथ बोलतो, जास्त प्रश्न विचारू नको, चल. शिवनाथच ना मीराला एक अशी गोष्ट येतो, त्या गोष्टीने ना प्रेक्षकांना जेव्हा केव्हा मीराला गरज पडेल ना तेव्हा ती शिवनाथला बोलवू शकते. तिच्याकडे एक अशी शक्ती राहते ना आता मीराकडे, त्या शक्तीने ती कोणाचा वाईट शक्तीचा सामना करू शकते आणि तिला एकदम असं प्रोटेक्ट मिळतं. असं शिवनाथ करतो. त्याच्याने मंजिरीचा डाव तर प्रेक्षकांना तिथेच फ्लॉप होऊन जातो. आता इकडे मंजिरी तिच्या विद्या चालू करते, पण प्रेक्षकांना तिचा प्लॅन काही देखील एक सक्सेस होत नाही. आता तेवढ्यात महागौरी आजी डायरेक्ट मंजिरी पुढे येऊन उभी राहते. महागौरी आजी म्हणते, ए वाईट शक्ती जरा मागे वळून बघ बरं. मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते, ही म्हातारी इथे, ही म्हातारी इथे आलीच कसं काय बरं? आता ही म्हातारी इथे आली म्हणजे आता माझं काही देखील एक खरं नाही, माझा प्लॅन काही देखील एक सक्सेस होणार नाही. जेव्हा केव्हा मी काही देखील एक करायचा प्रयत्न करते तेव्हा ही म्हातारी येऊनच जाते. थोडी जर का लेट आली असती तर मीलाच कैद करून टाकलं असतं. आता महागौरी आजी प्रेक्षकांनो डायरेक्टच त्या मंजुरीच्या ना साडकन अशी कानाखाली वाजवते आणि तिच्याकडनं जी काय एक विद्या राहते ती सगळी विस्कावून घेते. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो तिथे अंबिका येते. अंबिका बघते तर काय अंबिका म्हणते, हे सगळं काय चाललं आहे बरं आजी? तर आता महागौरी आजी बोलते, हे बघ ही वाईट शक्ती, या वाईट शक्तीने तुला आणि मीराला कैद करायचा प्रयत्न केला होता, ही वाईट शक्ती मला पण कैद करणार होती, आता मी हिला अजिबातच सोडणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांनो इकडे महागौरी आजीकडे एक बॉटल असते.
त्या बॉटलमध्ये ती डायरेक्ट त्या मंजिरीला कैद करून टाकते. आता मंजिरी बोलते, मी तुम्हाला सगळ्यांना अजिबातच सोडणार नाही, मी शिवनाथकडनं विद्या शिकली आहे, त्या शक्तीने आता मी हिच्यातनं बाहेर पडणार. आता तेवढ्यात महागौरी आजी बोलते, तुझी शक्ती माझ्यापुढे अजिबातच काम करणार नाही, मी स्वतः महागौरी आजी आहे. त्याच्याने मंजिरी तर पूर्णपणे घाबरून जाते. मंजिरी बोलते, ही महागौरी आजी इथे आलीच कसं काय बरं, म्हणजे ही स्वतः महागौरी आहे, हिच्यामध्ये महागौरीची शक्ती नसून ही स्वतः महागौरी, म्हणजे आता माझं काही देखील खरं नाही. आता अंबिका बोलते, म्हणजे हीच वीस वर्षापूर्वी येऊन बाबांकडनं विद्या शिकून गेलेली वाईट शक्ती होती. तेव्हाच आता महागौरी आजी बोलते, हो. आता प्रेक्षकांना अंबिका ते सरळ जाऊन शिवनाथला सांगते. आता अंबिका म्हणते शिवनाथला, हीच वाईट शक्ती होती माझ्या घरातली माझी सासू, जी प- वीस वर्षाआधी येऊन तुमच्याकडनं बाबा ती वाईट शक्ती शिकून गेली होती. त्याच्या शिवनाथला एक वेळ एकदम मोठासा धक्का लागतो. शिवनाथ बोलतो, म्हणजे तीच बाई का ती, मी त्या बाईला अजिबात सोडणार नाही. त्यात आता अंबिका पण बोलते, महागौरी आजीने त्या बाईला डायरेक्ट कैद करून टाकलं आहे, तीच बाई मला कैद करायचा प्रयत्न करत होती, मीराला कैद करायचा प्रयत्न करत होती. तेव्हा शिवनाथ पण बोलतो, मी त्या बाईला अजिबातच सोडत नाही, महागौरीने तिला तर कैद केलं आहेच, आता मी तिच्याबरोबर काय करतो ते बघ. प्रेक्षकांनो, असं म्हणून शिवनाथ डायरेक्ट त्या बॉटल पुढे जातो आणि त्या बॉटलवरती अशी एक जादू करतो ना, ती बॉटल फार अशी गरम होते आणि मंजिरी आतमध्ये फार अशी जळू लागत असते, तिला फार असा त्रास होऊ लागत असतो आणि ती मंजिरी ना काही देखील एक मार्जरी पुढे आवाज पण देऊ शकत नाही. आता इकडे महागौरी आजी डायरेक्ट मार्जरी पुढे जाऊन उभे राहता आणि म्हणता, ए मार्जरे, आता मी तुला पण सोडणार नाही, तुझी मंजिरीला तर मी कैद केलंच आहे, आता मी तुला पण सोडणार नाही. असं म्हणून प्रेक्षकांनो इकडे महागौरी आजी त्या मार्जरीला पण कैद करून टाकते. आता इकडे दादासाहेब केव्हांची वाट बघत राहता, मंजिरी काही देखील एक घरी आली नाही. दादासाहेब म्हणता, इतका वेळ झाला बरं, ही मंजिरी कुठे गेली आहे बरं, ती का बरं घरी परतली नाही बरं? तेव्हा मीरा पण बोलते, आता ती अजिबातच कधी देखील एक घरी परतणार नाही. तेव्हा दादासाहेब बोलता, हे सगळं काय बोलते बरं तू, नेमकं काय मला तू नीट सविस्तरपणे सांग बरं. तेव्हा आता मीरा पण बोलते, ते अजिबातच घरी परतणार नाही, म्हणजे ते आता थोड्या दिवसाकरता बाहेरगावी गेले आहे, त्यांचं एक काम आहे, ते म्हटले होते मी एक नवस फेडायला जात आहे, मी एक नवस मानला होता. तर दादासाहेब पण बोलता, कोणता नवस काय ते? तेव्हा मीरा बोलते, त्यांनी मला ते तसं काही देखील एक सांगितलं नाही, ते मला म्हटले आता थोडा दिवस अजिबातच ते घरात नसेल. प्रेक्षकांना इकडे मीरा खूप मोठं असं खोटं बोलते. मीरा याच्यासाठी खोटं बोललेली राहते कारण की तिच्या बोलण्यावरती घरातले कोण देखील एक विश्वास ठेवणार नसता, याच्यासाठी मीरा ते खोटं बोलते. पण मंजिरीचे जे काही कट राहतात ते सगळे उघड झालेले राहतात. तेव्हा माया पण बोलते, हे सगळं काय बोलते बरं ही, तसं काय असतं तर मला मंजिरी मॅडमनी म्हटल्या असत्या, मंजिरी मॅडम तर मला तसं काही देखील एक म्हटलं नाही. आता मायाला हेच वाटत राहतं, मंजिरीनं मीराला मारण्याकरता गेलेली, पण कित्येक दिवस उलटून जातात, ती मंजिरी काही देखील एक घरी येत नाही. त्याच्याने मायाला पण फार असं टेन्शन आलेलं राहतं. माया ह्याच विचारामध्ये पडलेली राहते, ते मंजिरीबरोबर काही वाईट तर झालं नाही. आणि इकडे अंबिकाला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. अंबिका म्हणते, जे काही एक वाईट शक्ती होती एकदाची ती वाईट शक्ती संपली. मीराला पण प्रचंड असा आनंद होतो. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.